आज नगरपरिषदेची आपलूच नगर परिषद पहिलीच निवडणूक आहे आणि तेरा वॉर्डातून उभे आहेत आणि एक नगराध्यक्ष हे आमचे सत्तावीस उमेदवार आजपर्यंत तयार आहे आणि आम्ही ज्या प्रकारमध्ये आजीदादांच्या घराचिन्हावरती आम्ही निवडणूक लढवत आहोत आम्हाला खात्री आहे कारण आम्ही सज्ज बोलूनच आहे की आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे त्यासाठी राज्याची तिजोरी राजेदादाच्या हातात त्यांनी मी म्हणजे बरोबोच निधी देण्याचा आम्हाला शब्द दे दिला दुसरा असा की ही लाडकी बहीण योजना महाराष्ट्र तेवढी जास्ती आज सुद्धा पण त्या ह्याच्यावरती म्हणजे आम्ही म्हणजे एवढं धाडसाने त्यांनी तो निर्णय घेतला राजेदा की लाडकी बहीण योजना राबवली तोच पॅटर्न आपण बिहारमध्ये बघितला की बिहारमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना त्यांनी निधी दिला आणि तिथे राज्यात राज्यात आणि केंद्रात भाजपची आणि माहिती आहे परंतु अकोट नगर परिषदेमध्ये अर्धी दादा गट दा हा दा स्वतंत्र सोहळावरती ओळखला नाही आता तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे असं कुठे युती आहे कुठे असं तुम्ही का समीकरणा बघितले असतील की ना होतो न भविष्य आता कसं की ज्याला आपल्या गावाचा विकास करायचा असेल तो सकारात्मक एक एकत्र येईल म्हणजे एका सकारात्मकपणे एकत्र येईल आणि त्याप्रमाणे आज तो पहिला दिवस आता करायचा आहे माझे आमदार गणपती यांच्याकडून एक ट्राईडलाईन वापरली जाते की आपल्यामध्ये मोलते पाटील दहशत आहे दहशत सोपवण्यासाठी आपलीमध्ये दहशत आहे आता ज्याने म्हटलं त्यांना माहिती असेल आम्ही काय सांगण्याब आम्ही मोलते पाटील या निवडणुकीचं आपलं विजय काय असणार खरं सांगू का की म्हणजे ह्या गावाचा विकास झाला म्हणजे अजूनसुद्धा म्हणजे जरी सत्तर वर्ष झाली असली तर पहिली जी होती चाळीस वर्ष सहकार वर्ष होते तोपर्यंत ह्या गावाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास झाला एक नंबरची आशा खंडातली ग्रामपंचायत होती कोट्यवधीचे उल्लाटन करणार तर जे आहे तीस पस्तीस वर्षाच्या काळात थोडंसं आपण बॅकफूटला गेलो आहे डेव्हलपमेंट नाही नगरविकास झालेला नाही आहे म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथल्या जनतेलाच विचारायचं की समस्या काय आणि त्यातून बघते एवढंच की होण्यासारखं आहे का आणि आम्ही जो पक्ष घेतला आहे बेदावड आणि अजितदादांचा तर त्यांच्या आताच्या राज्याचे दुजोरीचे किल्ले आहेत निश्चित आम्हाला बरोबरच निधी मिळणार आहे आणि त्यांनी शब्द शब्दांचे ते पक्के आहेत बघा विकासाच्या बाबतीत कमी म्हणजे असं की तुम्हाला मूलभूत गरजा तर आम्ही दिल्या पाहिजेत का नाही जे नेतृत्व करतात आणि रस्ता लाईट पाणी हे तर आहे तुम्हाला चालायला सडक चांगली पाहिजे रात्री गल्लीपुळातून तर तुमची मुलगी बहीण बायको जर रात्री आठला आली तर तिथे निदान दिवा तरी पाहिजे गटरी सगळ्या अशा बाबाशा वाहून जात आहेत त्याला बंदिस्त गटरी नाही किंवा कुठलं त्याच्यावरती काय कसं घरात लोकांच्या घुसत आहेत तर हे सगळं जे आहे पाणी पाण्याचा प्रश्न मोठा आहे की पाणीसुद्धा म्हणजे मधल्या काळात तर आठ आठ दहा दहा फूट खाली खड्डा घेऊन मुळपाताने पाणी काढत ही अवस्था जर घेतली असेल वार्षिकला आपल्या जनसेवा वार संघटनेला सहा महिने काम करण्याची संधी मिळाली यावेळी संधी मिळेल सगळ्यांच्या हातात त्यावेळी संधी द्यायची निश्चित मिळेल खात्री आहे कारण लोकांना विकास असतो